नमस्कार मित्रांनो मित्रांनो आज आपण आलो आहोत केदारेश्वर मंदिरात. हे मंदिर hemadpanti mandir आहे आणि फार प्राचीन मंदिर आहे. मंदिराच्या प्राचीनतेचा विचार केला तर हे मंदिर फार जुने आहे, पंधराशे वर्षापेक्षाही अधिक. मंदिराच्या वास्तुकलेचा विचार केला तर हे मंदिर काळ्या पाबानापासून बनलेले आहे. मंदिराच्या आतमध्ये सुंदर नक्षीकाम केलेले खांब आहेत. नंदी महाराजांना पूर्णपणे चांदीचे कवच चढवलेलं आहे. ह्या मंदिराच्या परिसरात एक मोठे जलकुंड सुद्धा आहे, जिथे भरपूर पाणी असतं, जे आपण पुढे बघणार आहोत. पुढचे दर्शन जे आहे फार सुंदर आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. इथे श्री गणेशजी आहेत. आता माता अन्नपूर्णेचे दर्शन होतील. आता आपण महादेवाचे दर्शन घेऊया. पिंडीचा आकार भव्य असून त्यावर चांदीची कोटिंग आहे. आता पुढे आपण कालभैरव, हनुमानजी आणि काशीकर महाराजांचे दर्शन घेणार आहोत आणि त्याचबरोबर जलकुंडसुद्धा पाहणार आहोत. येथे मोठ्या प्रमाणात मंदिराच्या परिसरात बांधकाम सुरू आहे.
इथे सुद्धा भोलेनाथाची प्राचीन पिंड आहे. बांधकामाला फार छान असे प्राचीन लुक देण्यात येत आहे. थांबा, आत्ताच जाऊ नका, दर्शन आणखी शिल्लक आहे. काशीकर महाराज, भगवान शनिदेवजी महाराज, जय वीर हनुमान, जय मारुतीराय. मित्रांनो, जलकुंडाचे बांधकाम सुरू असल्यामुळे आपण जवळून नाही बघू शकणार.